परिवर्तन जनसंवाद यात्रा हमदापूर सर्कलमध्ये दाखल. हमदापूर सर्कलमध्ये परिवर्तन जनसंवाद यात्रेला उत्कृष्ट प्रतिसाद. राष्ट्रवादीचे अतुल वांदिले यांनी परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून पंचवीस दिवसात दोनशे छेचाळीस गावांना दिली भेट. हमदापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे परिवर्तन जनसंवाद यात्रा पोहणा वडनेर येथील वीस नोव्हेंबरला प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या नेतृत्वात निघाली असून या यात्रेचे हमदापूर सर्कलमध्ये आगमन झाले आहे. पंचवीस दिवसात परिवर्तन यात्रेने दोनशे छेचाळीस गावांना भेट दिली असून शेतकऱ्यांच्या समस्या जाणून त्यांच्याशी संवाद साधण्यात येत आहे. दिनांक चौदा डिसेंबर रोजी गुरुवारला हमदापूर सर्कलमध्ये परिवर्तन जनसंवाद यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले. शेतकऱ्यांच्या भावना समजण्यासाठी, त्यांच्या व्यथा ऐकण्यासाठी व त्या मार्गी लावण्यासाठी कुणीतरी आपल्यापर्यंत येत आहे, आपल्या घरापर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे शेतकरी सुखावला असून गावोगावी उत्साहाने वातावरण आहे. आनंदाने परिवर्तन यात्रेचे स्वागत करताना दिसून येत असून शेकडो शेतकरी स्वयंप्रेरणेने उत्स्फूर्तपणे या यात्रेमध्ये सहभागी होत आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडीसाठी आजच maharashtra gramin news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.